नमस्कार नांदेडकर, आज आपण शिवमहापुराण कथेसाठी बाहेर गावून काही भाविक आलेले आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करूयात. चला बघूयात.
मी वसमतची हाव. माझा फक्त इच्छा आहे, माझ्या इच्छा का आहे ते भोलेनाथानं करा, मी गुपित सांगणार नाही. मी एवढी दुःखी आहे भोलेनाथा, एवढी दुःखी आहे. मा- माझ्यासारखा डोंगर कोणाचाही घुसळला नाही, एवढा डोंगर महादेवानं आणला. पण आता आपल्या कर्म आहे तर आपल्याला भोगावंच लागत आहे. कर्माला कोण चुकत आहे आपल्या भोले बाबा. सब माता सगळा डोंगर एवढा घुसळला आहे, तरी मी गटगट गिळाले आणि इथं आले. देवा, आता तुमच्याशिवाय कोणीही नाही मला भोले बाबा, कोणी बी नाही तीन तळात, फक्त तुम्ही आणि मी. माय तुम्ही, बाप तुम्ही, सर्व तुम्ही हा भोले बाबा, मला कोणी बी नाही. एवढी विनंती आहे, फक्त सुख देवा, काही बाकी नका भोले बाबा. कोटी कोटी परिणाम भोले बाबा, तुम्ही आमच्यासाठी आल्या. फक्त आम्हाला तेवढं, आम्हाला कुठं जाणं होत नाही, काही नाही, गरिबीची परिस्थिती आहे. निंदून कुर खुरपून खाणारे आम्ही, रोज मंजुरी करणार, अंगाला बस्तर पोटाला भाकर भेटली पुरी झाला, आम्हाला काही पाहिजेत नाही बाबा. एवढी विनंती आहे भोले बाबा, सब सब दुःख काटा, आम्हाला दुसरं काही नको देवा. लेकर आहेत पोरी, तीन मुली येतात, पाच नातू आहेत, खूप उपकार आहेत. पण माझा मुलगा कमाई खाल्ल्याला देवानं नेला. आपले काही कर्म असतील ते आपल्याला भोगावं लागते देवा, हा भोगावं लागते. लेकराची कमाई खाल्ली देवा, काहीतरी आदल्या जन्मीच असेल ते भोगावं लागेल मला. हा.
आम्ही आंबेजोगाईहून आलात, आंबेजोगाईचे राहणार आहेत आणि पंडालमध्ये आलात. सगळी तुमची सेवा झाली, तुम्हाला अभिनंदन.
कधी आले?
अं, शुक्रवारी आलात आम्ही.
कथा ऐकल्याशिवाय जायचं नाही.
नाही, कथा ऐकल्याशिवाय ठामपणे मी विचार केलेला आहे, महाराजाला बघितल्याशिवाय, महाराजाची कथा ऐकल्याशिवाय मला जायचंच नाही घरी. घरच्याची काय वार्ताच करायची नाही.
किती दिवस राहायचं?
सात दिवस राहायचं न सातव्या दिवशी जायचं आपल्या घरी.
जेवणाची वगैरे व्यवस्था, राहण्याची
जेवणाची व्यवस्था झाली, सेवा भरपूर केली. बसल्या बसल्या ठिकाणात चहा पाणी बिस्किट सगळंच भेटायला आम्हाला.
सगळं आहे.
तुमचं अभिनंदन सगळ्याच.
नांदेड तालुका आहे तुम्हाला.
हा, नांदेड.
आमचा ग्रुप आहे, ओम शिवदानी नमः ग्रुप आहे आमचं आरोग्य. आम्ही सगळं साहित्य आणलेलं आहे, पेडियाट्रिक मध्ये बी आणलेलं आहे आणि अडल्ट मध्ये बी आणले आहे, जेवण करून की कोणी बी अ, सरदारजूला बाहेर जायला काय परेशान होऊ नये. जवळ इथं मेडिकल वगैरे काहीच नाही. आम्ही दोन दिवसापासून ह्याला सेवा देत आहे.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा कृष्णाच्या नादा, एका जनार्दनी राधा कृष्णाच्या नादा.
कथा ऐकल्याशिवाय मी जाणारच नाही येथून. कथा ऐकली तीन तीन दिवस झाले तळणी, हातगाव तळणीचे हो.
इकडे बघा, तळणीहून आलो म्हणा.
पण मी कथा ऐकल्याशिवाय खूप सोय व्हायली खाण्याची, पण कर्मन झालं येतं आम्हाला कथा ऐकल्याशिवाय.
कथा मिळाली झाली.
खूप खूप खाण्याची सोय व्हायली आमची, पण कथा ऐकल्याशिवाय जाणार नाही. किती आमची गैरसोय झाली तरी बी जाणार नाही.
नाही, सोय सगळी चांगली झाली, पण भरपूर सोय झाली.
झाली नाही, झाली सोय खूप आली, हा भरपूर सोय झाली, तरी कथा ऐकल्याशिवाय मी जाणार नाही.
आम्ही माझं माझं नाव आदित्य आहे. आम्ही हैदराबादहून आलो. इथं व्यवस्था लय चांगलं आहे. इथं इथे कथा ऐक ऐकून जात आहोत आम्ही.
आरती शंकर देशमुख.
कोण कोण आले तुम्ही?
हं?
कोण कोण आले?
मी, पप्पा, मम्मी.
किती दिवस झाला?
हं?
आजच आले, आजच आले.
आजच आले.
जेवायला कसं भेटते इथे? चांगलं चांगलं,
चांगलं.
सगळं भेटलंय जेवायला. चांगली सोय आहे म्हणायचं. मी मुखेडचं आहे. मला शिवपुराणचं मला कल्पना असल्यामुळं मला दोन तीन वर्षापासून मला आवड होती. मला शिवपुराणाची मला आवड आहे, त्यामुळं मला आपणाला शिवपुराण ऐकणं कामाचं आहे आणि जाऊन आपण शिवपुराण ऐकून जाऊच म्हणलं आपण. मुक्कामासाठी मी मुद्दाम आलेला आहे, बाबा मुक्कामच करून जावं. आणि या टाईमला आजचा कार्यक्रम नव्हता, कॅन्सल झालेला आहे. उद्याला असल्यामुळं आज मुक्काम करण्याची आम्हाला गरज आहे.
आम्ही पुणे महाराष्ट्राहून आलोय. ह्या आजी आणि आम्ही ह्या बीडवरून आल्यात. व्यवस्था चांगली होती. पावसामुळे थोडंसं कथेमध्ये हे आलाय. बाकी जेवणाची व्यवस्था व्यवस्थित आहे, चांगली व्यवस्था आहे.
खूप चांगली आहे. पाऊस पडल्यानंतर पण किती छान व्यवस्था केली आपली.
राहण्याची व्यवस्था पण चांगली आहे. सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे. आम्ही गुरु आम्ही बुधवारीच आलो, एक दिवस आधीच आलो होतो.
नाही नाही, गुरुवारी आलो. गुरुवारी आले.
हा, हे गुरुवारी आले, आम्ही बुधवारी आलो होतो एक दिवस आधीच इथे राहण्याची व्यवस्था करण्यासाठी. बाकी व्यवस्था सगळी व्यवस्थित आहे. कथा पण चांगली चालू आहे, ऑनलाईन पण चालू आहे, सगळं व्यवस्थित आहे.
तुम्हाला चालू होण्याचा उत्साह आहे की नाही?
खूप अतिशय.
उत्साह आम्ही घरून व्यवस्थित तयारी करून आलो होतो की सात दिवस राहण्याची, पण दोन दिवसाचं विघ्न बाबांनी टाळलं.
उत्सवासाठी थांबलेच नाही इतके.
आम्हाला व्यवस्था व्य- चांगली वाटली, सगळं व्यवस्थित.
बाबांना सारं इग्न टाळले आपल्यासाठी.
उत्साह उत्साह एवढा आहे येण्याचा, एव- येण्याचा उत्साह एवढा होता, आता राहण्याचा उत्साह डबल आहे आणखीन.
सारी व्यवस्था चांगली आहे, चहा पाण्याची व्यवस्था आहे.
बाबाची कथा आणखीन व्हावी हीच इच्छा आहे.
एवढा त्रास होऊन पण तुम्ही इथं थांबल्या.
आम्ही दोन दिवस झाले त्रास सहन करतोय बाबासाठी फक्त. इच्छा आपल्यासाठी आहे.
बाबा बी आपल्यासाठी करतेत ना, बाबा बी आपल्यासाठी करतात.
दोन दिवस झाला बाबांनी पावसालाही बंद पाडले फक्त आमच्यासाठी.
कोसदनीवरून, हे स- कोसदनी नाही, साकूरवरून.
किती दिवस झाले?
आज आम्हाला अं, कोण्या दिवशी आलो आपण? कथा सुरुवात आदल्या दिवशी आदल्या दिवशी.
त्या दिवशी झाले. इथं व्यवस्था कशी आहे?
चांगली आहे आता साधारण.
चांगली आहे.
हो.
जेवायची वगैरे व्यवस्था?
जेवणाची आहे, कारण तर आता हे पाण्या पावसाच्या त्याला तरी म्हणून काय फायदा आहे? आपण दोन पाहुणे आले तर कसं हे करतो. आता एवढी पब्लिक सांभाळणं म्हणजे कठीण आहे ना.
आणखी काय सांगू शकता तुम्हाला कसं वाटतं इथं आल्यावर?
तसं आम्हाला समाधान वाटते महाराजांच्या.
जेवण आल्या.
किती, कधी आले?
तीन दिवस झाला आल्या.
किती जण आले?
आम्ही चार पाच जण आहे.
कसं वाटतं इथं?
एकदम छान. बट चांगली आहे व्यवस्था.
दुसरं काय संदेश देऊ शकता?
काय नाही.
काय तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही नाही काय नाही, एकदम चांगली.
चांगलं वाटतं.
हा.
माझं गाव जवळा बाजार, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. बावीस तारखेला आलो इथं. नंबर एक सुविधा आहे, नंबर एक पूर्ण सहयोग करणाऱ्याला धन्यवाद आपले. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
हर हर महादेव.